नमस्कार. मला तुम्हाला सगळ्यांना काही म्हणजे आज मी रीडिंग वगैरे घेत नाही आहे. महत्त्वाची माहिती जरा तुमच्याशी मला शेअर करायची आहे. माहिती अशी आहे की मला खूप जणांचे प्रश्न येतात आहे. ओके, म्हणजे ह्याच्या आधी पण मी फ्री सेशन प्लस आता तरी मला 3-4 दिवसाला म्हणजे मला घ्यावेच लागतात ते प्रश्न. प्रॉब्लेम असं झाला आहे की म्हणजे मी एक जणांचा प्रश्न घेतला, कोणा एकाचा जरी समजा प्रश्न घेतला तर तो परत दुसरा तोच व्यक्ती पण परत आणखीन त्याचे एक दोन एक दोन असे मला प्रश्न येतात आहे. तर मी सगळ्यांना एक सांगते की मी जे फ्री सेशन मी घेते, बरोबर, फ्री सेशनमध्ये मी जे तुम्ही फर्स्ट टाईम जे मला न्यू जे असतात आपले क्लायंट्स, मग ते मला जर प्रश्न विचारत असतील तर मी सगळ्यांच्या प्रश्नांची उत्तरं देते. आणि तुम्ही हे लाईव्ह पण बघितलेलं आहे, फ्री सेशनचे मी प्रश्न टाकत असते, तुमचे ॲन्सर करत असते. पण प्रॉब्लेम काय झाला तुम्हाला सांगते, वारंवार ना काही काही जणं मला म्हणजे तुमच्या प्रश्नांची उत्तरं देऊनसुद्धा परत तुम्ही मला काही काही जणं मला प्रश्न विचारतात आहे. ओके, म्हणजे आता समजा करिअर विषयी सांगितलं तर परत मॅरेजविषयी विचारतात, परत तो हेल्थविषयी. म्हणजे एकतर एनर्जीज कशा असतात तुम्हाला सांगते, एनर्जीज 17, 18, 19 दिवसानंतर किंवा एक महिना सव्वा महिन्यानंतर आपल्याला ते एक्सचेंज होतात आणि आपल्याला त्याच्यानंतर मेसेज सांगावा लागतो. पण तुम्ही 8 दिवस पण होत नाही, 4 दिवस पण होत नाहीत आणि लगेच प्रश्न मला विचारला जातो, तरीही मी घेते. ओके, तरीही पण मी अजिबात तुम्हाला माहीत आहे मी करत नाही आहे, मी सगळ्यांचे प्रश्न घेते आणि सगळ्यांना रिप्लाय जेवढं होईल तेवढं मी कंटिन्यू करण्याचा प्रयत्न करते. पण आता काय झालं आहे, आता न्यू असू देत किंवा तुम्हाला सांगते जे परत प्रश्न विचारणारे असू दे, सगळ्यांसाठी आता चार्जेस राहील. ओके, 100 रुपीजचा चार्जेस राहणार आहे सगळ्यांना. एकच प्रश्न असू दे, तुम्हाला येस नो प्लस मला जर त्याच्यामध्ये आणखीन काही गायडन्समध्ये जर आलं तर मी तुम्हाला ते पण शेअर करेल. तर बघा, मी तुमच्यापर्यंत हा मेसेज मी पाठवते आता, तुम्ही व्हिडिओ थ्रू आता बघा. आणि ज्यांचाही इथून पुढे प्रश्न येईल मग ते कोणाचे पण येऊ द्या. आज पण मला खूप प्रश्न आलेले आहेत, पण आता मी असं डिसाईड केलं की एनर्जीज खूप लागतात. कार्ड म्हणजे हे नाही आहे, तुम्ही त्या किती वेळा लाईव्ह पण बघितलं असेल की कार्ड म्हणजे खूप एनर्जीज त्याला आमच्या खूप एनर्जीज ही करावं लागतं, आमचा ओरा पण हे असतो पूर्ण, तर आमच्या एनर्जीज थोडा हे होतात, तर थोडं समजून घ्या. आता इथून पुढं आजचे प्रश्न मला जे आलेले आहेत ना त्यांनीही आणि इथून पुढं जेही मला कोणी प्रश्न देतील, वन क्वेश्चन तुमचा असू दे, एकही प्रश्न एखादा कोणताही प्रश्न असू दे, माझ्याकडे जर तुम्हाला द्यायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर देऊन ठेवलेला आहे, तुम्ही 100 रुपीज पे करा त्याच्यावर. ओके, त्याच्यानंतर जर तुमचे आले मला किंवा पर्सनल याच्यावर तर त्यानंतर मी तो प्रश्न लिहून घेईल आणि त्याच्यामध्ये मला तुम्हाला टायमिंग सांगता आलं प्लस तुमच्यासाठी काही गायडन्स मला देता आलं तर मी नक्की डेफिनेटली मी ते पण करेन. रेमेडीज माझ्याकडून काय झाल्या त्या प्रश्ना थ्रू तर मी ते पण देण्याचा मी प्रयत्न करेन. पण इथून पुढं हा थोडासा नियम राहणार आहे, थोडंसं मी चेंज केलेला आहे. ओके, कारण वारंवार तेच त्याच एका व्यक्तीचे प्रश्न वारंवार येतात आहे, एनर्जीच हे होणार नाही आहेत. त्याच्यामुळं जर तुम्हाला आता इथून पुढे द्यायचं असेल, मग कोणीही इथून पुढे प्रश्न जर दिला एक सिंगल, मग जॉबसाठी, करिअरसाठी, मॅरेजसाठी, लव लाईफसाठी कोणताही प्रश्न राहू दे, त्याचे तुम्हाला 100 रुपीज प्रत्येक एका प्रश्नामागे तुम्हाला 100 रुपीज पे करावे लागतील. ओके, आत्ताचा हा मेसेज आहे, ज्यांच्या ज्यांच्याबरोबर पोचणार आहे बघा, त्यांनी लक्षात घ्या. इथून पुढं प्रश्न मला देताना पहिले डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला जर वाटत असेल आणि तुम्ही 100 रुपीज पे करणार जर असेल तरच माझ्याकडे प्रश्न द्या आणि मगच मी तो प्रश्न माझ्याकडे जमा झाले तरच मी तो प्रश्न घेणार आहे. त्याच्यावर रेमेडीज किंवा त्याच्यावर काय जर तुम्हाला गायडन्स मला देता आला तर मी डेफिनेटली तो पण तुम्हाला पे देईल. ओके, तर बघा व्हिडिओ तुमच्याकडे पोचला, तुम्ही बघा, विचार करा आणि मला काय ते सांगा. ओके, कमेंट बॉक्समध्ये मला सांगा काय ते. Okay, thank you so much.